नमस्कार मित्रांनो, 2024 लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षाने म्हणजेच भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार गट तसेच शिवसेना शिंदे गट व शिवसेना ठाकरे गट यांनी आपले महाराष्ट्रातील 48 जागांवरती त्यांचे उमेदवार उभे केलेले आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये अजून एक पक्ष आहे जो त्याच ताकदीने उमेदवार आपल्या मैदानात उतरत आहे, तो पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीने रामटेक, अकोला, पुणे, मावळ, अमरावती अशा अनेक ठिकाणी आपले दिग्गज नेते उभे केलेले आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की वंचित बहुजन आघाडीचे एकूण किती उमेदवार हे लोकसभेमध्ये निवडून जाऊ शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर जाणून घेऊयात की वंचित बहुजन आघाडीचे एकूण किती उमेदवार हे लोकसभेत जाऊ शकतात. तर पहिला मतदारसंघ हा अकोला आहे. या ठिकाणी अनुप धोत्रे हे भाजपकडून आहेत, अभय पाटील हे काँग्रेसकडून आहेत, तर प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीकडून आहेत. या मतदारसंघामध्ये लढत होण्याचे चान्सेस जास्त आहे व आघाडीवरती कोण राहील याची सध्या कुणालाही कल्पना नाही, परंतु प्रकाश आंबेडकर या ठिकाणी बाजी मारतील असे मानले जाते. त्यानंतरचा दुसरा मतदारसंघ हा रामटेक आहे. या ठिकाणी राजू पारवे हे शिवसेना शिंदे गटाकडून आहेत, तर श्यामकुमार बर्वे हे काँग्रेस गटाकडून आहेत, तर किशोर गजबी हे वंचित बहुजन आघाडीकडून आहेत. या ठिकाणी देखील लढत सांगितली जात आहे, परंतु या ठिकाणी शिवसेना गटाचे राजू पारवे हे आघाडीवरती राहू शकतात. तिसरा मतदारसंघ हा वर्धा आहे. या ठिकाणी रामदास तडस हे भाजपकडून, तर अमर काळे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहेत, तर राजेंद्र साळुंके हे वंचित बहुजन आघाडीकडून आहेत. या ठिकाणी लढत सांगितलेले आहे, तर रामदास तडस हे आघाडीवरती राहण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ हा बुलढाणा आहे. या ठिकाणी प्रतापराव जाधव हे शिवसेना शिंदे गटाकडून, तर नरेंद्र खेडेकर हे शिवसेना ठाकरे गटाकडून आहेत, तर वसंतराव मगर हे वंचित बहुजन आघाडीकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याचे चान्सेस आहेत व तिन्ही मतदारांमध्ये कोण आघाडीवरती राहू शकते हे सध्या सांगणे अवघड आहे. त्यानंतरचा मतदारसंघ हा शिर्डी आहे. या ठिकाणी सदाशिव लोखंडे हे शिवसेना शिंदे गटाकडून, तर भाऊसाहेब वाघचौरे हे शिवसेना ठाकरे गटाकडून, तसेच उत्कर्षा रुखवते हे वंचित बहुजन आघाडीकडून आहेत. या ठिकाणी देखील लढत होण्याचे चान्सेस आहे, परंतु भाऊसाहेब वाघचौरे हे आघाडीवरती राहण्याचे चान्सेस आहे. पण मतदारसंघामध्ये लढतीचा विषय असल्याने त्या ठिकाणी देखील काही ना काही पुढे मागे बदल होऊ शकतो, हे आपल्याला नंतर समजून येईल. त्यानंतर पुणे मतदारसंघात मुरलीधर मोहोळ हे भाजपकडून, तर रवींद्र धंगेकर हे काँग्रेसकडून आहेत, तर वसंत मोरे हे वंचित बहुजन आघाडीकडून आहे.
या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय मुरलीधर मोहोळ यांचा, त्यामुळे वसंत मोरे या ठिकाणी पिछाडीवरती राहण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या अजून काही मतदारसंघामध्ये उमेदवार आहेत. तसेच भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी देखील त्यांचे उमेदवार आहे, परंतु यांचे चान्सेस जास्त दिसत नाही. परंतु या उमेदवारांचे पिछाडीवरती राहण्याचे चान्सेस बघितले जात आहे, त्यामुळे आपल्याला ते 4 तारखेला समजून येईल. तर हे उमेदवार लोकसभेसाठी निवडून येऊ शकतात. तर अजून कोणत्या मतदारसंघामधील उमेदवार हे लोकसभेत निवडून जातील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बोल कार्तिक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.